विद्यार्थ्यांनो, आपण आज गणित भाग दोन महत्वमापन या प्रकरणातील दोन गुणांचे प्रश्न सोडवतोय. महत्वाचे प्रश्न असणार आहेत, तर व्यवस्थित व्हिडिओ बघा. आणि हे प्रकरण जर तुम्हाला या प्रकरणात चांगले मार्क मिळवायचे असतील, तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल की सगळे सूत्र पाठ करायची. हे प्रकरण पूर्ण सूत्रावर डिपेंड आहे, सूत्र आणि गुणाकार. त्यामुळे सूत्र पाठ असतील तरच तुम्हाला या प्रकरणात मार्क मिळतील. आणि या प्रकरणात खूप मार्क आहेत. एक मार्काचा प्रश्न पण येतो, दोन मार्काचा पण येतो, तीनचा पण येतो आणि चार मार्काचा पण येतो. त्यामुळे सूत्र चांगल्या प्रकारे पाठ करा. आपण दोन मार्काचे काही महत्वाचे गणित घेऊया. त्यातलं पहिलं आहे, एका गोलाची त्रिज्या सात सेमी असेल तर त्या गोलाचं वक्र पृष्ठफळ काढा. ठीक आहे, त्रिज्या सात सेमी आहे, मग आपण आर बरोबर घेऊया सात सेमी. तुम्हाला ते सूत्र माहिती असलं पाहिजे की गोलाचे वक्र पृष्ठफळ. आता गोलामध्ये वक्र पृष्ठफळ म्हणालं किंवा गोलाचं पृष्ठफळ म्हणालं किंवा गोलाचं एकूण पृष्ठफळ म्हणालं, हे तिन्ही सूत्र एकच आहेत. चार पाय आर चा वर्ग. इथे चार ऍज it is, पायची किंमत बावीस छेद सात, आर ची किंमत सात आहे, वर्ग असल्यामुळे आपण दोन वेळा लिहूया. सात सात कट होतील, म्हणजे आपल्याकडे उरेल चार गुणिले बावीस गुणिले सात. इथे बघा पूर्ण खेळ कसला आहे, सूत्राचा आणि गुणाकाराचा. सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिले बावीस. आता इथे आपण गुणाकार करूया. अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन्न, पाच सातशे अठ्ठावीस दुने छप्पन्न आणि पाच एकसष्ट, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे सहाशे सोळा सेमीचा वर्ग. गुणाकार असाच केला पाहिजे काय गरजेचं नाही. तुम्हाला जे सोपं वाटेल तुम्ही या दोघांचा गुणाकार करून मग सातने गुणू शकता किंवा या दोघांचा गुणाकार करून मग चारने गुणू शकता. तुम्ही तुमच्या प्रकारे गुणाकार करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला गणितात दोन मार्क मिळतील. जाऊया पुढच्या गणिताकडे. तर पुढचा प्रश्न आहे, एका शंकूच्या तळाची त्रिज्या दोन पॉईंट एक सेमी असून त्याची लंब उंची सहा सेमी आहे, तर शंकूचे घनफळ काढा. आता शंकूच्या तळाची त्रिज्या म्हणजे आर, तर आर आपल्याला दिलाय दोन पॉईंट एक सेमी. शंकूची लंब उंची, लंब उंची म्हणजे एच, तर ती दिली आहे सहा सेमी. आणि शंकूचं घनफळ विचारलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला सूत्र माहिती असलं पाहिजे. शंकूचे घनफळ बरोबर एक छेद तीन पाय आर वर्ग एच, हे पाठ असलं पाहिजे आपलं. एक छेद तीन गुणिले बावीस छेद सात, पायची किंमत ती असते गुणिले आपला आर किती आहे दोन पॉईंट एक, तो मी दोन वेळा लिहिणार आहे कारण आर चा वर्ग आहे, गुणिले एच किती आपलं सहा. आपण किंमत भरली. बघा गुणदान पद्धत कशी आहे, मग सूत्राला अर्धा मार्क मिळेल, किंमत भरण्याला अर्धा मार्क मिळेल, मधल्या प्रोसेसला अर्धा मार्क आणि उत्तराला अर्धा मार्क. त्यामुळे किमान तुम्ही इतकं तरी करणं अपेक्षित आहे. आता बघूया, भाग लावूया. तीन एके तीन, तीन दुने सहा, सात एके सात, सात त्रिक एकवीस. इथे एका संख्येच्या नंतर पॉईंट होता म्हणून पॉईंट आणि पुढे मग काही नाही म्हणून शून्य, हा शून्य. म्हणजे आपल्याला शिल्लक काय राहिलं बावीस. एक आपण काय एकाला काय अर्थ नाहीये. बावीस गुणिले दोन पॉईंट एक गुणिले शून्य पॉईंट तीन गुणिले दोन. ठीक आहे, आता यांचा पूर्ण आपण गुणाकार केला, आपल्याला काय मिळेल बघा, बावीस दुने चव्वेचाळीस आणि एकवीस त्रिक त्रेसष्ट. पॉईंट मोजूया, एक पॉईंट एक पॉईंट म्हणजे दोन पॉईंट, शून्य पॉईंट त्रेसष्ट. या दोघांचा आपण गुणाकार केला तर बघूया आपलं उत्तर काय मिळतंय. तर उत्तर आपल्याला मिळतंय दोन सात सात दोन. आता पॉईंट मोजूया, पॉईंट नंतर दोन संख्या म्हणजे इथे पॉईंट लावूया, पॉईंट नंतर दोन संख्या, सेमी चा वर्ग लिहा किंवा चौरस सेमी लिहा. हे गणित झालं बघा. गुणदान पद्धत पुन्हा सांगतो मी, सूत्राला अर्धा मार्क, किंमत भरण्यासाठी अर्धा मार्क, मधल्या स्टेपला अर्धा मार्क आणि उत्तराला अर्धा मार्क. एक पण स्टेप नसेल तर तो मार्क मिळणार नाही. ठीक आहे, पुढच्या गणितावर जाऊया. बघा पुढचं गणित, वर्तुळ पाकळीची त्रिज्या तीन पॉईंट पाच सेमी असून वर्तुळ कंसाची लांबी दोन पॉईंट दोन सेमी आहे, तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. ठीक आहे, जे दिले ते आपण घेऊया. वर्तुळ पाकळीची त्रिज्या म्हणजे आर आहे तीन पॉईंट पाच सेमी. वर्तुळ कंसाची लांबी हिला आपण एल घेतो, म्हणजे एल आपला आहे दोन पॉईंट दोन सेमी. आणि विचारलंय वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. तुम्हाला ते सूत्र पाठ असलं पाहिजे की वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. आता वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ दोन सूत्र आहेत. पहिलं आहे थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आरचा वर्ग. पण इथे बघा आपल्याला थिटा दिलाय का, वर्तुळ कंसाचं माप दिलंय का, नाही दिलं, त्यामुळे ते सूत्र वापरता येणार नाही. मग दुसरं सूत्र आहे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर त्रिज्या गुणिले एल छेद दोन. ठीक आहे, तो दोन तुम्ही कुठेही ऍडजस्ट करू शकता. आर छेद दोन गुणिले एल तुम्ही घेऊ शकता किंवा आर गुणिले एल छेद दोन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर हे सूत्र तुम्ही पाठ करायचंय. आपली आर ची किंमत आहे तीन पॉईंट पाच, आपल्या एल ची किंमत आहे दोन पॉईंट दोन भागिले दोन. दोन ने वर भाग लावला तर आपलं येणारे उत्तर एक पॉईंट एक, मग तीन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट एक. आता आपण काय करूया, डायरेक्ट गुणाकार करूया. अकरा पाचशे पंचावन्न, पाच हातच्या अकरा त्रिक तेहतीस आणि पाच अडतीस, आता पॉईंट मोजूया. पॉईंट नंतर एक संख्या, पॉईंट नंतर एक संख्या, म्हणजे उत्तरामध्ये पॉईंट नंतर दोन संख्या पाहिजे. तीन पॉईंट पंच्याऐंशी सेमीचा वर्ग हे आलं वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. पुढच्या गणितावर जाऊया. बघा गणित काय म्हटलंय, वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी, वर्तुळ कंसाचं माप नव्वद अंश आहे, तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. म्हणजे आपल्याला आर दिलंय दहा सेमी, वर्तुळ कंसाचं माप म्हणजे थिटा दिलंय नव्वद अंश आणि म्हणलंय वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा, म्हणजे आपल्याला पहिलं सूत्र वापरावं लागेल वर्तुळ पाकळीचं. मग वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ सूत्र आपलं आहे थिटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय आर चा वर्ग. इथे आपण हे सूत्र का घेतलं, कारण थिटा दिलाय. मग नव्वद छेद तीनशे साठ गुणिले पायची किंमत दिलेली आहे तीन पॉईंट चौदा आणि आर ची किंमत आहे दहा, ती आपण दोन वेळा लिहूया. इथे बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस म्हणजेच एक छेद चार गुणिले तीन पॉईंट चौदा जेव्हा मी इथे गुणतो, किंवा आपण अजून सोपं करूया, बे दोने चार, बे पंचे दहा, बे एके बे, बे पंचे दहा, म्हणजे आपल्याला काय उरणार आहे तीन पॉईंट चौदा गुणिले पंचवीस, पाच पाच पंचवीस, पंचवीस नाही गुणूया, पंचवीस चौक शंभर, दहाचे पंचवीस एके पंचवीस आणि दहा पस्तीस, पाच हच्चे सॉरी तीन हच्चे आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि तीन अठ्याहत्तर. पॉईंट बघूया, पॉईंट नंतर दोन संख्या, पॉईंट नंतर दोन संख्या, म्हणजे अठ्याहत्तर पॉईंट पन्नास सेमीचा वर्ग आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, चला पुढच्या गणितावर जाऊया. पुढचा प्रश्न बघा, दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर नवास चार आहे, तर त्यांच्या परिघांचे गुणोत्तर काढा. ठीक आहे, आता आपण जर दोन वर्तुळ घेतले म्हणजे पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ, पहिल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ सूत्र काय आपलं येणार आहे पाय आर वर्ग, पण ते आपण आर वन घेऊया. मग पहिल्या वर्तुळाचं परिघ काय येईल, पहिल्या वर्तुळाचा परिघ, तो पण लिहून घेऊया, तो काय येईल दोन पाय आर वन. दुसऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ हे काय येईल पाय आर वर्ग म्हणजे टू, आणि दुसऱ्या वर्तुळाचा परिघ, तो काय येईल? दोन पाय आर टू. आता आपल्याला गुणोत्तर दिलंय. काय गुणोत्तर दिलंय की दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर. म्हणजे जर आपण पाय आर वन चा वर्ग छेद पाय आर टू चा वर्ग घेतलं तर आपल्याला मिळतंय नऊ छेद चार, बरोबर. पाय पाय कॅन्सल झाला आणि म्हणून आर वन चा वर्ग छेद आर टू चा वर्ग बरोबर नऊ छेद चार, किंवा वर्गमूळ जर आपण घेतलं तर आर वन छेद आर टू आपल्याला मिळतंय तीन छेद दोन. हे मिळालं. विचारलंय काय? परिघांचं गुणोत्तर. मग आपण घेऊया पहिल्या वर्तुळाचा परिघ भागिले दुसऱ्या वर्तुळाचा परिघ. पहिल्या वर्तुळाचा परिघ सूत्र काय? दोन पाय आर वन. दुसऱ्याचा काय? दोन पाय आर टू. दोन पाय दोन पाय कॅन्सल, उरलं काय? आर वन छेद आर टू म्हणजे तीन छेद दोन. झालं आपलं गणित, एकदम सिंपल. ठीक आहे, आणखीन एक गणित घेऊया. तर शेवटचा प्रश्न बघा, सात सेमी त्रिज्येच्या वर्तुळाचा एक कंस केंद्राशी नव्वदचा कोन करतो तर कंसाची लांबी काढा. आपलं आर दिलंय.